तुम्हाला हे माहिती आहे का, महाशिवरात्रीला रात्रीच पूजा का करतात? महाशिवरात्री म्हणजेच महान शिवाची रात्र. शिवतत्व रात्री अधिक सक्रिय मानले जाते, म्हणून पूजा रात्री केली जाते. रात्री वातावरण शांत, स्थिर आणि नीरव असते. मन कमी विचलित होते, त्यामुळे ध्यान, जप आणि साधना अधिक प्रभावी ठरते. अंधार म्हणजे नकारात्मकता, अहंकार, भीती आणि अज्ञान. रात्रीची पूजा म्हणजे हे सर्व दूर करून नव्या सकारात्मक ऊर्जेचा जन्म. पण तुम्हाला हे माहिती आहे का, महाशिवरात्रीच्या रात्री चार प्रहरांत पूजा करतात. महाशिवरात्रीची रात्र चार प्रहरांत विभागलेली असते. प्रत्येक प्रहर हा केवळ वेळेचा भाग नसून मानवी जीवनाच्या चार टप्प्यांचं प्रतीक मानला जातो. पहिला प्रहर साधारण संध्याकाळी सहा ते नऊ. हा प्रहर सुरुवातीचा असतो. याचा अर्थ आहे आत्म्याचा जन्म आणि जीवनाची सुरुवात. जसा बाळ जन्माला येतो तसा आत्मा नवीन प्रवास सुरू करतो. या प्रहरात पाण्याने अभिषेक केला जातो. पाणी म्हणजे शुद्धता आणि नवीन सुरुवात. या प्रहरामध्ये केलेली पूजा आपल्याला संदेश देते की जीवनाची सुरुवात निरागसतेने आणि शुद्धतेने करावी. दुसरा प्रहर म्हणजे रात्री नऊ ते बारा. हा टप्पा म्हणजे युवावस्था आणि जबाबदाऱ्या, संसार, कर्तव्य, मेहनत, संघर्ष यांचा काळ. या प्रहरात दूध किंवा दही यांचा अभिषेक करतात. दूध म्हणजे पोषण, संगोपन आणि वाढ. या प्रहरामध्ये केलेली पूजा आपल्याला संदेश देते, जीवनात संतुलन ठेवून कर्तव्य पार पाडा. तिसरा प्रहर म्हणजे रात्री बारा ते तीन, मध्यरात्रीचा काळ, सर्वात महत्त्वाचा. हा सर्वात गूढ टप्पा मानला जातो. हा प्रहर म्हणजे मृत्यू आणि अहंकाराच्या अंताचा प्रतीक. मृत्यू म्हणजे शरीराचा अंतच नव्हे, तर अहंकार, राग, लोभ यांचा नाश. यावेळी मध, तूप किंवा पंचामृत अर्पण करतात. कडवटपणा दूर करून गोडवा निर्माण करणे हा यामागचा उद्देश. या प्रहरामध्ये केलेली पूजा आपल्याला सांगते, वाईट प्रवृत्तींचा त्याग म्हणजे खरा संहार. चौथा प्रहर म्हणजे पहाटे तीन ते सहा. हा शेवटचा आणि सर्वात पवित्र टप्पा. या प्रहरात आत्मा परमात्म्यात विलीन होतो असं मानतात. यावेळी बेलपत्र अर्पण केले जाते. बेलाची तीन पाने अर्पण करणं म्हणजेच मन, वचन आणि कर्म यांची शुद्धता. यावेळी ध्यान आणि जपाला विशेष महत्त्व आहे. या प्रहरामध्ये केलेली पूजा आपल्याला संदेश देते, जीवनाचा अंतिम उद्देश म्हणजे आत्मज्ञान आणि मोक्ष.
चार प्रहर म्हणजे जन्म, जीवन, मृत्यू, मोक्ष हा प्रत्येक आत्म्याचा प्रवास आहे. महाशिवरात्रीची रात्र आपल्याला सांगते, जीवन तात्पुरते आहे, पण आत्मा शाश्वत आहे. अहंकाराचा अंत झाला कीच मोक्षाचा मार्ग खुला होतो. ही पूजा फक्त विधी नाही, तर स्वतःला ओळखण्याचा आणि अंतर्मुख होण्याचा प्रवास आहे.